ते उद्या लागणार होते तिकडे, त्याच्यातच सांगितलं. नमस्कार अनिता ताई, झालं का जेवण? नमस्कार ताई. देवीदास दादा नमस्कार, स्वागत आहे. हो अनिता ताई, आत्ताच झालं हो जेवण, तुमचं झालं का? संजय दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. मारुती दादा नमस्कार, स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, रामकृष्ण हरी. अनुताई नमस्कार, लाईक डन केलं का? धन्यवाद. झालं का अनुताई जेवण? मग काय म्हणतात अनिता ताई, कशा आहात? रक्षाबंधनाचे लय छान व्हिडिओ वाटायले तो. तुम्ही नाही बांधली का? नंबर 1 लाईक डन. बर बर देवीदास दादा, धन्यवाद ताई. झालं का जेवण ताई तुमचं? झालं का जेवण? काय म्हणते चॅनल मग? निवांत तुमच्या आशीर्वादाने. अरे बापरे. <laughs> पाऊस काय म्हणतोय अनिता ताई? एक नंबर. दिलीप काका नमस्कार, झालं का जेवण तुमचं? लाईक एक नंबर केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण दादा काका? बर बर ताई असतात का? बर बर ताई साहेब काय म्हणतात मग? आजचा बघितला होता तुमचा व्हिडिओ, शेतातले गाण्यावर केलाय ना, ते छान वाटायलाय बघा. बरं आहे, आमच्या इकडे पण तसंच आहे आणि ताई, जास्त नाही बरं का, फक्त बारीक बारीकच आहे. तर 4-5 वाजता जरा झालं मोठं सडाकं बघा. बर बर, काय म्हणते दिलीप काका, तब्येत ही तुमची? नमस्कार दादा. आसरुपा दादा नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्ह वरती. MR दादा नमस्कार, काय म्हणतात, कशा आहात? काय म्हणते पाऊस तुमच्या इकडं? दिलीप काका पाऊस आहे का तुमच्या इकडं? अरे बापरे, लाईट गेली आमची.
MR Vighnesh दादा नमस्कार. दादा नवीन असाल तर भागवत माकर दादा परळीहून आहात का? पाऊस नाही म्हटलं. भागवत दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा सगळ्याच दादांनी. दीदी तब्येत बरी आहे हो का काका? बर बर. पाऊस हे कसं आहे काका तुमच्या इकडं? विष्णू वाघमारे दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद दादा. अनुताई सगळ्यांनी लाईक करा. आणि भरत कनसे दादा अंबाजोगाई नाही दादा, भरत दादा मी नाही ताई रक्षाबंधनला नव्हते गेले बरं का, भावालाच बोलवलं होतं इकडं. शिवा दादा नमस्कार. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय दादा. मी मस्त आहे ज्ञानेश्वर दादा, तुम्ही कसे? झाले माझं जेवण, तुमचं झालं का? लाईक डन केलं आहे भागवत दादा, धन्यवाद. झालं का भागवत दादा जेवण ज्ञानेश्वर दादा तुमचं? शिवा दादा ते मागचं भांडण घ्यावर. अनुताई ते एक शिवादाला काढून टाक. हो झाले का जेवण? हो दीदी पाऊस काल झाला. पाऊस का आमच्या इकडे आज झाला ना काका, पाऊस जोरात झाला बघा एक, जास्त नाही पण एक सडाका झालं. रामकृष्ण हरी भागवत दादा. पाऊस कसा आहे भागवत दादा तुमच्या इकडं? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हो हो झाले भागवत दादा. काय म्हणते मग तुमचा ऊस? लाईक डन, धन्यवाद.
नमस्कार नवनाथ दादा, अनिल दादा, पंकज दादा नमस्कार. रक्षाबंधनाच्या शुभेच्छा पंकज दादा. अनिल दादा लाईक डन, धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार. संजय दादा नमस्कार. रामकृष्ण हरी पंकज दादा. जय भीम अनिल दादा, पंकज दादा, दोघांना पण, अनुताईकडून पण, माझ्याकडून पण. जे कोणी लाईव्हला नवीन आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. <laughs> मंगेश दादा नमस्कार. हो हो पंकज दादा, तुम्हाला पण. काय म्हणतात मग पंकज दादा? प्रेम दादा नमस्कार. रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. संजय दादा नमस्कार. आली आली. MR दादा, आदित्य दादा नमस्कार. मस्त आहात का? बरं बर. हो दिलीप काका धन्यवाद. अनुज दादा नमस्कार. अनुज दादा झालं का जेवण तुमचं? संपली का पूजा ताईची अनुज दादा लाईव्ह? अनुताई मला पण. हो का अनिल दादा, माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा अनिल दादा तुम्हाला. वहिनीची तब्येत कशी आहे अनिल दादा? सरपंच साहेब नमस्कार. आदित्य झालंय माझं जेवण, तुझं झालं का? वहिनी साहेब झालं का जेवण? काय म्हणते वहिनी साहेबांची तब्येत? झालं का अनुज दादा जेवण झालंय का? काय म्हणते अनुज दादा, पाऊस आहे का तुमच्या इकडं? आप्पासाहेब यादव नमस्कार दादा. भाऊसाहेब दादा चाकणहून. बर बर भाऊसाहेब दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. <clears throat> नाही का पाऊस? बर बर पडशील.
हो का? ये आर दादा, तुम्हीच घ्या ये आर दादा नाव. हा, तसंच आहे अनुज दादा आमच्या इकडं पण. अनिल दादा नमस्कार. सुरेश दादा नमस्कार. लाईक केला आहे. हो का दादा, धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. एम आर दादा, तुम्हीच घ्या. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटपट. धन्यवाद भगवत दादा. हो सतीश दादा, झालंय ना जेवण माझं. तुमचं झालं का सतीश दादा? साळुंके. अनिल दादा धन्यवाद. अनुताई माझी. अरे बापरे, काय झालं मंगेश दादा? आणि भाऊजी आहेत. भाऊजी जय भीम, जय शिवराय, रामकृष्ण हरी. धन्यवाद पंकज दादा. चेतन दादा नमस्कार. हो का प्रताप दादा, मुलीसारखी दिसते का मी तुमच्या? अनुज दादा म्हणते, ताई तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये स्वतःचा आवाज घ्या. बर बर अनुज दादा, घेण्याचा प्रयत्न करायले, पण तेवढी मला आणखी सवय नाही अनुज दादा, त्याच्यामुळे जरा आडखायले बरं का. गणेश दादा नमस्कार. झालंय दादा माझं जेवण, तुमचं झालं का? पण रक्षाबंधन दिवशी शुभेच्छा दिल्या तुम्ही, त्यामुळे मी कधी विसरणार नाही तुम्हाला. हो का? अनुताईने चॅनलवर जाऊन दिले असतील ना मग अनिल दादा. संजय दादा काय म्हणायला आता? महाराष्ट्र. धन्यवाद ताई. पंकज दादा म्हणते. प्रवीण पाटील दादा नमस्कार, स्वागत आहे दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. अनुज दादा घेण्याचा प्रयत्न करायले बरं का, तरी बऱ्याच व्हिडिओला लावलाय माझा पण आवाज आता, पण तेवढी सवय नाही मला आणखीन ना, त्याच्यामुळे अडखळते मी. बर बर अनुज दादा.
पगारे दादा नमस्कार. ताई साहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम. जिल्हा नंदुरबार. बर बर दादा, धन्यवाद. संजय दादा म्हणते जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. ताई सोयाबीन वडा होता संजय दादा. दिनेश दादा नमस्कार. जे कोणी दादा लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शुभरात्री संजय दादा. जय भीम, नमो बुद्धाय पंकज दादा. प्रियांश झोपला का? झोपला का पंकज दादा? तर थांबू का अनुताई आता लाईव्ह? शुभरात्री सगळ्यांना. आशाताई नमस्कार. आशाताई, झालं का जेवण तुमचं? आई जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. दिनेश दादा कोणते? दिनेश दादा अंबाजोगाईहून बोलते मी. दिनेश दादा नमस्कार. दिनेश दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण? काय म्हणती स्वरा? आशाताई झोपली का स्वरा? काम झालं, आता झालं का काम? झोपली स्वरा. बर बर, धन्यवाद आल्याबद्दल. लाईक करायचं राहिलं असेल तर करा आशाताई. आमच्या इकडली लाईट गेली त्याच्यामुळं दिसत नाही बरं का तेवढं. सुनील दादा झालंय ना जेवण? तुमचं झालं का सुनील दादा? धन्यवाद आशाताई. सगळ्यांचेच धन्यवाद बरं का लाईव्ह आल्याबद्दल. आमच्या इकडे लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे लाईट गेली.
आबाळ असं चटकार आलं की ती गेल्यावर मग कोण आल्यावर गेली.
परमेश्वर दादा नमस्कार.
आणि कोण करतो
परमेश्वर दादा जय सद्गुरू. तुमची पण गेलती का दादा?
पाऊस आल्यावर.
ताई पाऊस झाला का तिकडे? हो ना, झालाय ताई, पाऊस झालाय आज थोडा झालाय बऱ्यापैकी बरं का. अंबाजोगाई ना सुनील दादा मी. सचिन दादा नमस्कार. कमेंटसाठी धन्यवाद. काय म्हणतेस आशा, काय केलं तर मग जेवायला?
धोंडीराम दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ आशाताई. राधे श्याम. शीतल माने नमस्कार ताई. हो झाले शीतल ताई, तुमचं झालं का जेवण? राम राम मंडळी. तुमचं झालं का शीतल ताई? काय म्हणते तब्येत ते? शेवग्याच्या शेंगा, बाजरीची भाकर. बाजरीची भाकर होती का आशाताई आज? रामकृष्ण हरी. चेतन दादा नमस्कार. चेतन दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हनुमंत दादा येळकोट येळकोट जय मल्हार. झालं का जेवण हनुमंत दादा? आशाताईनं भारी बनवले. हो ना, आमच्या इकडे बाजरी नसते आशाताई जास्त. मग काय म्हणतात हनुमंत दादा? सुनील दादा नमस्कार. सुनील दादा. नाही नाही, पाऊस नाही. हो हो ताई, झाले ना. जय मल्हार हनुमंत दादा. अनुताई पण म्हणत्यात. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भावेश दादा नमस्कार. दिलीप दादा रामकृष्ण हरी. जय मल्हार ताई. चेतन दादा नमस्कार. चेतन दादा. दिलीप काका, लाईट नाही ना आमच्या इकडे, त्याच्यामुळे म्हणलं होतं थांबवायची. संतोष दादा झाले जेवण? सर्वांना नमस्कार. योगेश दादाचं स्वागत आहे. योगेश दादा धन्यवाद. जय आदिवासी. आदिवासी आहात का अनिल दादा? धन्यवाद अनिल दादा. तुमच्या गावाकडे असते का आशाताई? बर बर. हो हो, झाले माझं पण. काळूबाईच्या नावाने चांग भलं. अंबाजोगाईची संतोष दादा मी. चांगली शीतलताई माझी पण तब्येत. तुमची कशी या? चांगली का तुमची पण? रावण भक्त आहात का? बर बर. हो हो, झाले जेवण. नाही ना शीतलताई, फक्त दुपारी थोडा झाला, एक सडाका झाला बरं का, जास्त नाही आहे. समर्थ दादा नमस्कार. कोणी दादा नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. शिंदे दादा नमस्कार.
कुठे शेता? बर बर सुनील दादा, बघावं लागेल मग. चंद्रशेखर दादा नमस्कार. बर बर योगेश दादा, झालं नाही का जेवण? संतोष शिंदे दादा, आवाज छान आहे. धन्यवाद संतोष दादा. बर बर सुनील दादा, धन्यवाद सगळ्यांचे सपोर्ट केला त्याबद्दल. चला तर सगळ्यांना शुभरात्री. धन्यवाद सगळ्यांनी सपोर्ट केलाय. कोणते दादा लाईक करायचे राहिले असतील तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्याच दादांचे, ताईंचे. अनुताई थांबू का? शुभरात्री अनुताई, आशाताई नमस्कार. पूजाताई बंदच करणार होते पूजाताई, लाईट गेली पूजाताई आमच्या इकडची, त्याच्यामुळे म्हणलं आता बंद करावं. बर बर भजनाला आमच्या इकडे पण सप्ताह बसलाय बरं का पी दादा. झालं का जेवण ते झालं का पूजाताई? लेकर आणखीन झोपले नाहीत ना पूजाताई? जय शिवराय, जय शंभूराजे, शिवरायांचा छावा दादा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईक करा. बरी आहे शीतल माने, ओळखलं नाही ग? छान आहे मी. आता झोपले का पूजाताई? माझे पण आता एक झोपले बघा, दोघं झोपायले तर. जय भीम, नमो बुद्धाय पंकज दादा. झालंय ना दादा, झालंय माझं पण जेवण झालंय. काय म्हणतात पूजाताई, कानाचं दुखत होतं ते झालं का कमी पूजाताई तुमच्या? अनुताई नमस्कार. हो हो पंकज दादा, धन्यवाद पंकज दादा. आनंद आनंद माने दादा नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. पूजाताई नमस्कार. अनुताई पण नमस्कार म्हणतात पूजाताई. झालंय का थोडं कमी? बरं बर. झालं नसलं तर दवाखान्यात जाऊन या पूजाताई. पांडुरंग हरी. शुभरात्री पंकज दादा. गुड नाईट दादा. धन्यवाद सगळ्यांचे. जातानी पूजाताई बाय बाय करा, लगेच थांबवते मग मी पण लाईव्ह. नमस्कार आनंद दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? आशाताई नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. जे कोणी दादा ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. हां हां पूजा ताई, काय कोणतंच जमन आहे बरं का अंगावर काढून, दवाखान्याशिवाय पर्यायच नाही. शुभरात्री दादा. बर बर संजय दादा, धन्यवाद संजय दादा. रामकृष्ण हरी बाळासाहेब दादा. खान दादा, अंबाजोगाईहून आहे मी. हो आनंद दादा, झालंय माझं पण. आनंद मानेची बायको. बर बर शीतलताई, धन्यवाद. शीतल शीतल वहिनी, तेवढं लक्षात नाही राहिलं बरं का शीतल वहिनी माझ्या. संजय दादा, नाद एकच फक्त यूट्यूब लाईव्ह संगमनेर. संजय दादा व्हिडिओ हे ते बघत नाहीत का मग? लाईव्हलाच सपोर्ट करतात का? हो आनंद दादा, लाईट नाही ना त्याच्यामुळं म्हणते थांबावं. हो हो पूजाताई, जाऊन या दवाखान्यात. हो खान दादा, महाराष्ट्र, जिल्हा बीड आहे आमचा, तालुका अंबाजोगाई. तुम्ही कुठून आहात खान दादा? गेलात का पूजाताई, आशाताई, अनुताई सगळे गेले का? <laughs> नाही नाही आनंद दादा, नाव नाही लक्षात राहिलं हो आनंद दादा. माने मानेहून पण नाही लक्षात घेतलं बरं का मी. वहिनीला पण नाही विसरले आणि दादाला पण नाही विसरले. शीतल वहिनी, तुम्ही व्हिडिओ हे ते बघतात का नाही? अमरावती जिल्हा. हो का दादा, मग आमच्या इथलेच आहात ना. मी म्हणलं दुसरीकडूनच आहात काय की. आहे आहे मी, आशाताई पण आहेत. लाईट कशी काय गेली? वातावरणानं गेली काय की पूजाताई. आपल्या खेड्यातलं काय, थोडं जरी पाऊस आला तर लगेच जातीय. रामकृष्ण हरी पूजाताई, जेवण झालं का? अनुताई विचारायल्यात. नाही आनंद दादा, नाही विसरणार, आता नाही विसरणार वहिनीचं पण नाव. बघितले का कमेंट नाही दिसली आनंद दादा आणि शीतल वहिनीची पण. शुभरात्री पूजाताई, धन्यवाद आल्याबद्दल. थांबते मी पण आता. श्री स्वामी समर्थ आशा दिदी. संदीप वाघ दादा हाय. संदीप दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल दादा धन्यवाद. संजय दादा शुभरात्री. आनंद दादा शुभरात्री. शीतल वहिनी.
अच्छी है हमारी सोयाबीन की फसल, अच्छी है दादा. या की मग सर्व भावांनो आणि बहिणींनो, शिशीवरून खाली या आणि लाईक करा पटापट ताईला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटपट ताईला. धन्यवाद अनुज दादा. अनुज दादा, मी म्हणलं गेलातच काय की कमेंट आली नाही लय वेळ. नवनाथ दादा नमस्कार. मेहंदी रंग लाती है, हाथ सूख जाने के बाद यशोदा ताई की लाइव की याद आती है. धन्यवाद संजय दादा. हो, गुड नाईट आनंद दादा. वहिनी गेल्या का काय मग आता? शीतल वहिनी, गुड नाईट. धन्यवाद सगळ्यांचे. जे कोणी दादा नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. तर शुभरात्री सगळ्यांना. राधे राधे अनुताई. आहात का शीतल वहिनी? शीतल वहिनी ओळखलं नाही बरं का, सॉरी शीतल वहिनी. जेवण ते झालं का? काय बनवलं होतं शीतल वहिनी आज स्वयंपाक? संतोष दादा शुभरात्री. धन्यवाद सगळ्यांचेच. चला तर थांबते आता मी. शुभरात्री सगळ्यांना.